नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. नाही पाहिली आमुची सद्गुरुनी जात, नाही पाहिली आमुची सद्गुरुनी जात, प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात, प्रेमानंद हरीशी जोडून दिले हो नात. प्रेम भक्ती शिकविली प्रेम जगाला देऊया, प्रेम भक्ती शिकविली प्रेम जगाला देऊया, जगाला देऊया, सारे हरिगुण गाऊया, जगाला देऊया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया, प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. मनी आदर सत्कार भाव सदा ठेवूनी, मनी आदर सत्कार भाव सदा ठेवूनी, करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी, करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी. एकमेकांशी संतानो नित्य प्रेमाने वागूया, एकमेकांशी संतानो नित्य प्रेमाने वागूया, प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. दिली गुरुनी शिकवण प्रेमाने बोलण्याची. दिली गुरुनी शिकवण प्रेमाने बोलण्याची. एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात न्हाऊया. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात न्हाऊया. प्रेम रसात न्हाऊया सारे हरिगुण गाऊया. प्रेम रसात न्हाऊया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाची देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाची ही देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाचाच शृंगार देऊ इथे जीवनाला. प्रेमाचाच शृंगार देऊ इथे जीवनाला. सांगे मंगेश जगाला खरे प्रेमच अर्पुया. सांगे मंगेश जगाला खरे प्रेमच अर्पुया. प्रेमच अर्पुया सारे हरिगुण गाऊया. प्रेमच अर्पुया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.